प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सोनाली जोशी वळसंकर यांच्या नवीन ओपीडीचा शुभारंभ आज महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानासमोरील भावना अपार्टमेंट रेल्वे लाईन येथे करण्यात आला यावेळी स्थानिक नागरिक व रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूर उस्मानाबादसह कर्नाटकातून सतत रुग्णांचे फोन येत असल्याने ही ओपीडी सुरू करण्याचा निर्णय डॉक्टर सोनाली वळसंकर यांनी घेतला रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात या उद्देशाने सुरू करण्यात आलेली ही ओपीडी रोज सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वेळेत कार्यरत कार्यरत राहणार आहे यापूर्वीही डॉक्टर सोनाली बळसंकर यांनी अनेक रुग्णांना विशेष सेवा दिली असून रुग्ण कल्याण हाच आपला ध्यास असल्याचे त्यांनी सांगितले रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर तत राहण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला नवीन ओपीडी सुरू झाल्याने सोलापूर आणि परिसरातील न्यूरो रुग्णांना उपचारासाठी नवा आधार मिळणार असून या उपक्रमामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे नमस्कार मी डॉक्टर सोनाली वळसंकर न्यूरोसर्जन म्हणून मागचे दहा वर्ष सोलापूरमध्ये कार्यरत आहे मी महाराष्ट्रातली तिसरी आणि सोलापूर जिल्ह्यातली पहिली महिला न्युरोसर्जन असण्याचा मान मला आहे मागचे दहा वर्ष मी अखंड सेवा दिलेली आहे परंतु मागील काही कालावधीमध्ये मा मला पेशंटच्या नातेवाईकांचे सोलापूर धाराशिव लातूर आणि आंध्र प्रदेश कर्नाटक इथून पेशंटच्या नातेवाईकांचे सतत फोन यायला लागले की मॅडम तुम्हाला भेटायचं असेल किंवा ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवायची असेल तर कुठे भेटू तुम्हाला त्या उद्देशाने मी आज न्यूरो हे ब्रेन आणि स्पाइन सेंटर ची सुरुवात करते आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे आणि त्या दृष्टीने सतत पेशंटच्या सेवा देता यावी आणि त्याच्यामध्ये खंड पडू नये हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही हे नवीन व्हेंचर चालू करतो आहोत सोलापुरातील पालिका आयुक्तांच्या निवासाच्या समोर ही ओपीडी आहे ओपीडीचा टायमिंग दुपारी एक पासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे आणि पूर्ण आठवडाभर ही ओपीडी चालू राहणार आहे आता मी ब्रेन आणि स्पाइनची सर्जन असल्यामुळे मेंदू आणि मणक्याच्या विविध आजारांवर उपचार केले इथे जातील मग सर्जिकल असू दे किंवा मेडिसिननी असू दे तर मेंदूतील गाठी मणक्यातील गाठी मणक्याचे प्रॉब्लेम्स काही पेशंटना फिटेचा आजार असतो लखव्याचे प्रॉब्लेम्स असतात या सर्व गोष्टींवर इथे ट्रीटमेंट आपल्याला उपलब्ध आहे जुन्या पेशंटचा विश्वास नवीन पेशंटची मला दाखवण्याची इच्छा आणि तुमच्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने हे कार्य व्यवस्थित पार पडावे आणि या नवीन व्हेंचरला तुमचे शुभ आशीर्वाद राहावेत ही इच्छा